अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची, त्याचा उपवास कधी करायचा याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. प्रत्येक घरामध्ये बाळकृष्ण असतो. कोणाच्या घरामध्ये जर बाळकृष्ण नसेल त्यांनी प्रत्येकाने ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तरी बाळकृष्ण प्रत्येकाने घरी आणावा. ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडचण होत असेल त्या दिवशी त्यांनी विशेष सेवा करावी. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे आणि जो जन्म झालेला आहे तो अष्टमीच्या दिवशी झालेला आहे, गोकुळात झालेला आहे. अष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्रामध्ये गोकुळात झाला म्हणून कंसांच्या कंसा कंस आहे, कंसाच्या बंदीशाळेत झाला, गोकुळात झाला म्हणून त्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी असं म्हणतात. साधं आणि सोपं. भगवान श्रीकृष्ण जे आहे ते सगळ्यांना धरून चालायचे. मग भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीचं जे कंसाच्या बंदीशाळेमध्ये झालं, रोहिणी नक्षत्रात झाला, अष्टमीचे अष्टमी तिथी होती, रोहिणी नक्षत्र अष्टमी तिथीला झाला. मग त्या दिवशी जो उपास आहे आपण कधी करायचा? पंधरा ऑगस्टला आपण उपास करायचा, हे लक्षात ठेवा. साधं सोपं. पंधरा ऑगस्टला आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपास करायचा. श्रीकृष्ण जे जन्मले होते ते रात्री बारा वाजता जन्मले होते, बारा ते बारा एकोणचाळीस किंवा बारा वाजता, रात्री बारा वाजता. मग आपण पंधरा ऑगस्टला दिवसभर उपास करावा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपास सगळ्यांनी करावा. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला असेल, ज्यांना संतान प्राप्तीसाठी काय असेल त्यांनी करावा. खूप महत्व आहे भगवान श्रीकृष्णाचं. मग आपल्या घरामध्ये मग आपण काय करायचं, पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता किंवा त्याच्या अगोदर आपण तयारी करू शकता. खूप जण मातीचं श्रीकृष्ण तयार करतात. आमच्या घरी मातीचं श्रीकृष्ण तयार करतात, गोकुळ तयार करतात मातीचं. मग आपण सुंटा असेल, खडी साखर असेल तो नैवेद्य दाखवता. पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता करायचा आहे, म्हणजे सोळा तारखेला गोपाळकाला आहे, समजलं. तर आपला जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. पंधरा ऑगस्टला दिवसभर उपवास करायचा. मग तो उपवास दुसऱ्या दिवशी सुटत असतो गोकुळाष्टमीचा.
मग आपण पंधरा तारखेला रात्री बारा वाजेपासून कोणती सेवा करायची? आपण भगवान श्रीकृष्णाची जी आपल्याकडे मूर्ती आहे त्याच्यावर श्री सुक्त घ्या, पुरुष सुक्त घ्या, व्यंकटेश स्तोत्र पण घ्या. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करा. जमलं तर आपण लाईव्ह सेवा घ्यायचा प्रयत्न करू एक दिवसाचं. त्या दिवशी पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता लाईव्ह घेऊया, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र घेऊया, तेवढी सेवा होईल आपली. गीतेचा अठरावा अध्याय असेल, गीतेचा पंधरावा अध्याय असेल तो वाचू शकता. भगवान श्रीकृष्णाला काय करायचं, दूध असेल, दही असेल तसं नैवेद्य दाखवू शकता. भगवान श्रीकृष्णाची आरती करायची. खूप जण गवळण म्हणता, गवळण म्हणायची. हे तुम्हाला पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यांचा जन्म बारा तारखेला बारा वाजता झालेला आहे. बारा वाजता आपल्याला बारा ते बारा एकोणचाळीस पर्यंत किंवा एक तास कमीत कमी आपण तेवढी सेवा करावी. नाही कोणाला एवढं जमलं सेवा करायला, श्रीकृष्णाचा जन्म, श्रीकृष्णाचं नाव आहे ते आपण घेऊ शकता. श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्णाय नमः, किंवा राधे राधे पण नाव घेऊ शकता. राधे राधे पण नाव जरी घेतलं तरी पण खूप आहे. भगवान श्रीकृष्णांचा जो जन्म आहे तो कंसाच्या बंदीशाळेत झाला. विचार करा, आठवा पुत्र. प्रत्येक माणसाला कष्ट असतं, असं कोण नाही. आपण म्हणतो ना आम्हालाच खूप कष्ट आहे, आम्हालाच खूप अडचणी आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी नाही. भगवान श्रीकृष्णाला जन्मापासून अडचणी होत्या. विचार करा, जन्म झाल्यापासून अडचणी होत्या. बाकी आयुष्यात आहेच, आपलं पण तसंच असतं. आपल्याला पण अडी अडचणी प्रत्येकाला असतात. त्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र प्रत्येकाने वाचावं. जो श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडावा. परत आपण आपल्या जो आपण अष्टमीचे अष्टमी प्रत्येकाने करावी, ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला असेल त्यांनी. ते केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी गोपालकाला आहे तो सार्वजनिक होत असतो, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे ती आपापल्या घरी करावी प्रत्येकाने. प्रत्येकाच्या घरी बाळकृष्ण असतो, तो नुसतं ठेवायसाठी नाहीये प्रत्येकाच्या घरी. त्या बाळकृष्णावर रात्री साडे अकरा बारा वाजता श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा, दूध पाण्याने श्री सुक्त म्हणायचं, पुरुष सुक्त म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, दूध पाण्याने अभिषेक करावा. नंतर हळद घ्या, कापूर घ्या आणि कापराने बाळकृष्णाची मूर्ती असेल ती स्वच्छ धुवायची, थोडं डेकोरेशन करा, छान करा, गवळण म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा. या पद्धतीने तुम्ही बाळकृष्णाचा जो जन्माष्टमी आहे ते करू शकता. सगळ्या देशामध्ये साजरी केली जाते आणि एक उत्साहाचं वातावरण असतं. तेव्हा रात्री खूप जण म्हणतात दादा आम्हाला झोप येते किंवा असं होतं, पण तुम्ही रात्री जागा.
रात्री जागा तुम्ही. ह्यावेळेस पंधरा ऑगस्टला वाटलंच तर आपण एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेऊया, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाने यावं, आपण लाईव्ह सेवा घेऊ. आपण आपल्या इकडे तयारी पण चालू ठेवायची बाळकृष्णाची. अभिषेक करा श्री सुक्त पुरुष सुक्त, आणि इकडे नंतर ते झाल्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा घेऊया आणि नंतर बाळकृष्णाची आरती घ्यायची. सुंठ आणि खडीसाखर याचा नैवेद्य दाखवायचा, तो प्रसाद खायचा आणि नंतर आपण झोपी जायचं. अशा पद्धतीने आपण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सण वार व्रत वैकल्याला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. रोहिणी नक्षत्रामध्ये त्यांचा रोहिणी नक्षत्रामध्ये झालेला आहे, अष्टमीला झालेला आहे, म्हणून पंधरा तारखेला रात्री बारा वाजता त्यांचा जन्म आहे तो करायचा आहे. घरच्या घरी करावा. तुम्ही म्हणणार आम्ही ह्या मंदिरात जातो, आम्ही त्या मंदिरात जातो. इकडे बघा, मंदिरात जायचं असेल तर दुसऱ्या दिवशी जा किंवा पंधरा तारखेला जा, पण आपल्या घरी जे बाळकृष्णाची मूर्ती असती त्या मूर्तीला पण आपण अभिषेक करायला पाहिजे. गुरुमंदिराच्या वेळेस पण तसंच झालेलं आहे आपलं. आपण महाराजांचा जो गुरुपौर्णिमा होता तेव्हा पण खूप जण ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, इथं जा, तिथे जा. आपण घरी मूर्ती असती, फोटो असती, त्याची पूजा करायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्णाचा आपण जास्त जास्त व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेचा अठरावा अध्याय, भागवत आहे, भागवतला दशम कंदामधला दुसरा ओळीपासून आपण वाचू शकता, त्यांच्या जन्मापासून तिथपर्यंत आपण वाचू शकता. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं भगवान श्रीकृष्णाची स्तुती असेल, स्तोत्र असेल ते वाचू शकता. गीतेतला पंधरावा अध्याय असेल, गीतेतला अठरावा अध्याय असेल, तेवढी सेवा आपण जेवढी जमेल तेवढी करू शकता. किंवा मग राधे राधे मंत्र म्हणू शकता, श्रीकृष्णाय नमः म्हणू शकता. मी तर राधे राधेच मंत्र म्हणतो जास्त करून. जेवढं नामस्मरण करू आपण तेवढं चांगलं आहे. शांतपणे नामस्मरण करायचं, व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आणि छानपैकी ध्यान करायचं, नामस्मरण करायचं, तेवढंच देवाला प्रिय असतं. छानपैकी करायचं. प्रत्येकाने या सेवे अवश्य यावं. आता पंधरा तारखेला जमलं तर आपण लाईव्ह घेऊया. कोण कोण इच्छुक असेल लाईव्ह साठी मला अवश्य कमेंट करून सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.